मी डोकावून पाहतो त्यावेळी मी थक्क होतो की एक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये इतक्या गोष्टी कसे करू शकतात.
यांच्या जीवनाकडे मी डोकावून पाहतो त्यावेळी मी थक्क होतो की एक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये इतक्या गोष्टी कसे करू शकतात.
मी तर असं म्हणेन की आपण अनेक वेळा म्हणतो ही व्यक्ती नाही, ही संस्था आहे.
मी तर असं म्हणेन की आपण अनेक वेळा म्हणतो की व्यक्ती नाही, ही संस्था आहे.
अशा प्रकारच्या हजारो संस्था एकत्रित केल्या तरी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञान आणि त्यांचा व्यासंग पूर्ण होऊ शकत नाही.
अशा प्रकारच्या हजारो संस्था एकत्रित केल्या तरी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञान आणि त्यांचा व्यासंग पूर्ण होऊ शकत नाही.
म्हणूनच या महामानवाला अभिवादन करण्याकरता ज्यावेळी आपण सगळे या ठिकाणी येतो त्यावेळी त्यांनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, या देशाला एकच मार्ग महाशक्ती बनवू शकतो आणि तो मार्ग म्हणजे भारतीय संविधानाचा महामार्ग, की ज्या महामार्गामुळे हा भारत देश जगातली महाशक्ती बनू शकतो.
म्हणूनच या महामानवाला अभिवादन करण्याकरता ज्यावेळी आपण सगळे या ठिकाणी येतो त्यावेळी त्यांनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, या देशाला एकच मार्ग महाशक्ती बनवू शकतो आणि तो मार्ग म्हणजे भारतीय संविधानाचा महामार्ग, ज्या महामार्गामुळे हा भारत देश जगातली महाशक्ती बनू शकतो.
आणि म्हणून आपण सर्वांनी बाबासाहेबांना नमन करताना एकच सर्वांनी ठरवलं पाहिजे, एकच संकल्प केला पाहिजे की भारताच्या संविधाना अनुरूप आमचं आचरण असेल, आमच्याकरता कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा महत्वाचं हे भारताचं संविधान असेल आणि या संविधानानुरूपच आम्ही सर्व आमच्या जीवनामध्ये आचरण करू.
आणि म्हणून आपण सर्वांनी बाबासाहेबांना नमन करताना एकच सर्वांनी ठरवलं पाहिजे एकच संकल्प केला पाहिजे की भारताच्या संविधाना अनुरूप आमचं आचरण असेल, आमच्याकरता कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा महत्वाचं हे भारताचं संविधान असेल आणि या संविधानानुरूपच आम्ही सर्व आमच्या जीवनामध्ये आचरण करू.
मला असं वाटतं या संकल्पानेच भारताला आपण महाशक्ती तयार करू शकू.
मला असं वाटतं या संकल्पानेच भारताला आपण महाशक्ती तयार करू शकू.
खऱ्या अर्थानं या महामानवाचे उपकार हे आपण कधी फेडूच शकत नाही.
खऱ्या अर्थानं या महामानवाचे उपकार आपण कधी फेडू शकत नाही.
त्यामुळे त्यांच्या उपकारात राहण्याकरताच आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्याकरताच आजच्या दिवशी आपण त्यांना अभिवादन करण्याकरता येतो.
त्यामुळे त्यांच्या उपकारात राहण्याकरताच आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्याकरताच आजच्या दिवशी आपण त्यांना अभिवादन करण्याकरता येतो.
मी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना पुन्हा एकदा आमचा कृतसंकल्प जाहीर करतो की जे कार्य आम्ही करू ते संविधान अनुरूप करू आणि काम करत असताना समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे, जो वंचित आहे, त्या वंचिताचाच विचार हा पहिल्यांदा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असेल.
मी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना पुन्हा एकदा आमचा कृतसंकल्प जाहीर करतो की जे कार्य आम्ही करू ते संविधान अनुरूप करू आणि काम करत असताना समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे, जो वंचित आहे, त्या वंचिताचाच विचार हा पहिल्यांदा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असेल.
मी पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासनं अभिवादन करतो आणि माझं बोलणं संपवतो.
मी पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून अभिवादन करतो माझं बोलणं संपवतो.
धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. आणि यानंतर महाराष्ट्राचे सन्माननीय राज्यपाल सी पी राधाकृष्णन साहेब यांना मी विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. आणि यानंतर महाराष्ट्राचे सन्माननीय राज्यपाल सी पी राधाकृष्णन साहेब यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन साहेब. सन्माननीय महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन साहेब.
I touch and salute the holy feet of Bharata Mata, the most powerful and the most merciful. Today, we are Worshipping the
I touch and salute the holy feet of Bharata Mata, the most powerful and the most merciful.
great son of uh, Mother Bharat, Doctor Babasaheb Ambedkar ji, on his sixty-eighth Mahaparinirvan
Din.
At uh, Chaitya Bhumi in Mumbai.
Worshipping great son of uh, Mother Bharat,
On this day,
Doctor Babasaheb Ambedkar ji, on his sixty-eighth Mahaparinirvan Din
the new Chief Minister of Maharashtra, Sriman Devendra Fadnavis ji,
at uh, Chaitya Bhumi in Mumbai.
the